हॅलो, नमस्कार, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप खूप छान असाल. सर्व माझ्या गोडताईंचं मैत्रीचं माझ्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं, आई, वहिनी, काकू सगळेजण भेटायला आले होते, पण जास्ती वेळ काही थांबले नाही. दोन तीन तासामध्ये बोलणं, खाणं, पिणं <laughs> सगळं झालेलं आहे आमचं आणि ते परत गेलेले आहेत. खूप घाईत होते, जसं राशी रुपटी चालू आहेत आणि पाऊस एक लागलेला आहे म्हणून ते लवकरच गेलेले आहेत. आणि इथून माझं माहेर फक्त आठ किलोमीटर दुरीवर आहे. दहा पंधराचा दहा पंधरा मिनिटाचा रस्ता आहे. एक एस टी धरली की दहा पंधरा मिनिटात घरी पोहोचतात. मग ते नाश्ता वगैरे करून घेतले, खाणंपिणं झाल्यानंतर बोलणं चालणं झालं आमचा थोडा वेळ. खूप छानही वाटलं. माहेरची माणसं कधी आधीमध्ये येत राहतात ना, खूपच छान वाटतं. ते एक घंट्यासाठी उद्या, दोन घंट्यासाठी उद्या. आता मुक्कामाला ठेवून घ्यायचं मी म्हणते, पण ते राहत नाही. त्यांच्या मागे इतकी घाई असते, जसं शेताकडची कामं असतात त्यांच्याकडे, म्हणून ते काही राहत नाहीत. मग ते गेलेले आहेत. ते गेल्यानंतर मग मी झाडू तर मारलेली नाही, कारण आत्ताच आई, काकू, वहिनी सगळे आत्ता आत्ताच गेलेले आहेत आणि म्हणतात की सोयरेधायरे आल्यानंतर झाडू वगैरे मारत नाहीत गेल्यानंतर. मग मी झाडू काही मारले नाही. जितके भांडे झाले होते सगळे क्लीन करून घेतलेले आहेत. आता मी बनवत आहे प्रसाद. प्रसादात बनवत आहे खिचडी. शिराही बनवते कधी कधी, पण दिनेशचे पप्पा म्हणतात की साईबाबांची आवडती खिचडीच आहे, म्हणून मी खिचडीच बनवत असते. आणि तिथं छोटी छोटी मुलं बाळं येतात तर जास्ती तिखट बनवत नाही, सप्पक आणि चिकट खिचडी बनवते. त्यामुळे मी तांदूळ अगोदरच स्वच्छ निसून घेतले. दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून मी पाणी घालून ठेवलेलं आहे. जोपर्यंत ते तांदूळ भिजत राहतील तोपर्यंत आपण सगळी जी भाज्या आहेत ते सगळ्या चिरून घेऊ, जे जे आपल्याला खिचडी टाकायचे आहेत. इथे मी टॅमॅटो घेतलं, शिमला मिरची, हिरवी मिरची, बटाटा हे सगळ्या भाज्या मी घेतलेल्या आहेत, कोथिंबीर वगैरे. आणि भाज्या काही मी धुवून ठेवलेल्या नाहीत. आत्ताच दिनेशचे पप्पा घेऊन आलेले होते, काही धुण्यात आलं नाही मला, कारण भांडे वगैरे क्लीन करण्यामध्ये लागलेले होते आणि आता तितका वेळ नाही. तर जितके मला आता खिचडीत लागणार आहे तितक्या मी भाज्या धुवून घेतलेल्या आहेत आणि सगळ्या चिरून घेतलेल्या आहेत. आणि ते लसूण सोलून घेतलं, लसूण अद्रकचा पेस्ट बनवून घेऊ आणि खडे मसाले काढून ठेवलेले आहेत, जसं तेजपत्ता, दालचिनी, लवंग, इलायची हे सगळं काढून ठेवलेलं आहे. हे घातल्यानं ना खिचडी खूप मस्त होते, पण याचा फ्लेवर दिनेशच्या पप्पाला तितका आवडत नाही. ते म्हणतात त्याचा फ्लेवर आवडत नाही. तर मी जेव्हा घरात जेवायला खिचडी बनवते त्यावेळेला मी काही खडे मसाले वापरत नसते, जी साधी सिंपल आपल्या भाज्या घालून करत असते. पण आज मला मंदिरसाठी द्यायचं आहे म्हणून मी सगळे खडे मसाले जे आहेत ते काढलेले आहेत. आणि एक किलो तांदूळ आहेत, एक किलो तांदळाची मी खिचडी बनवत आहे. मंदिरला देण्यासाठी थोडीशी जास्त बनवते. तर इथे तीन ते चार चमचे मी तेल घेतलं, त्यामध्ये मोहरी घातली, जिरा घातला, हे छान चटकलं की आपण आता याच्यामध्ये टाकूया खडे मसाले, दालचिनीचे दोन तुकडे, विलायची तीन आणि पाच सहा लवंगा आहेत आणि दोन तेजपत्ते. ते खडे मसाले टाकून मी छान मिक्स करून घेतलेला आहे. आता घालूया अद्रक लसूणचा पेस्ट आणि छान मिक्स करून घेऊया. थोडासा याचा कलर थोडासा चेंज झाला की आपण टाकू याच्यामध्ये हिरवी मिरची. तर हिरवी मिरचीचे असे मोठे मोठे तुकडे मी बनवून घेतलेले आहेत, कारण हे खिचडी जी आहे प्रसादात बनत आहे आणि प्रसाद खाण्यासाठी छोटे मोठे सगळेजणच येतात. मग छोट्या मुलांना जे आहे छोटे मिरची तुकडे जर मी बनवून टाकले तर ते दिसणार नाहीत आणि मुलं खातील, मग तिखट लागतं. म्हणून मी असे लांब लांब तुकडे करून टाकले आहेत, कारण मुलं सगळे वेचून काढतात आणि खातात. मग हे मिरची थोडीशी भाजल्यानंतर मी यामध्ये टाकलं एक बटाटा, कोथिंबीर, हळदी पावडर, धनिया पावडर आणि टमॅटो आणि शेंगदाणे टाकलेले आहेत थोडेसे. टाकून छान असं सगळं भाजून घेतलेलं आहे. फोडणी आपली तयार झालेली आहे. आता टाकूया पाणी. तर इथं एक ते दीड लिटर मी पाणी टाकलेलं आहे आणि आपले तांदूळ छान भिजलेले आहेत अर्धा तास, मग तितकं पाणी मी जास्ती टाकलेलं नाही. आता टाकूया एक चमचा सुहाना मसाला आणि चवीपुरतं मीठ आणि छान मिक्स करून घेऊ आणि या पाण्याला एक उकळी यायचा वेट करूया. तर हे बघा या पाण्याला उकळी येत आहे. आता आपण याच्यामध्ये टाकूया तांदूळ. तर हे तांदूळ छान अर्धा तास भिजले आहेत. ह्याची खिचडी इतकी मस्त होते, मऊसूत आणि मोकळी सक मस्त होते बघा. तरी तांदूळमध्ये टाकून मी छान मिक्स करून घेतलं. आता याच्यामध्ये दोन शिट्या काढून घेऊया. आणि दिनेशचे पप्पा आलेले आहेत, थोडासा वेळ झालेला आहे मला खिचडी बनवायला, सगळी तयारी करायच वेळ झालेला आहे. खिचडी बनवायला तितका वेळ लागत नसतो, जे आपण भाज्या वगैरे चिरून घेतो ना त्यातच वेळ गेला. मग ते म्हणत आहेत खूप वेळ केला, थोडासा वेळ झालेला आहे. जसं दर गुरुवारी मी लवकरच बनवत असते, आज थोडंसं आई वहिनी सगळे आल्यामुळेही त्यांना बोलत वगैरे बसले, नंतर भांडे क्लीन केले, हे ते कामं झाले, थोडासा वेळ झालेला आहे. तर खिचडी आपली बनते तोपर्यंत आम्ही आरती करून घेतो. तर ही आंघोळ करून आलेले आहेत आणि संध्याकाळच्या वेळेला हार घेऊन येतात, झेंडूच्या फुलाचा हार घेऊन येतात दर गुरुवारीच. मग ते हार मी घालत असते. सकाळी तर मी पूजा करत असते, जी स्वास्तिकची जी फुलं घरात असतात ते मी वाहत असते देवांना, पण हे संध्याकाळी आरती करायला येतात ना, म्हणून येते वेळेस हे हार घेऊन येतात आणि तिकडं मंदिरला जातात, तिकडेही जाण्यासाठी मोठा हार बनवून घेऊन येतात. तर अशा प्रकारे दोन ते तीन हारही घेऊन येतात आणि थोडेसे खुले फुले घेऊन येतात. तर मी आता आणखीन एक वेळा साईबाबाची पूजा केलेली आहे, हार घातलेला आहे, आरत्या लावून घेतलेल्या आहेत आणि देवांपुढे दिवा आणि तुळशीपुढे दिवा तर आपला दररोजचा असतोच. तर आता ही आंघोळ करून आले, तर आता आरती करून घेऊ. जोपर्यंत आपली खिचडी बनते तोपर्यंत आम्ही आरती करून घेऊ. मग हे इथून मंदिरला निघतील. जसं इथून सात साडेसात वाजताही निघतात घरातनं आणि येता येता यांना रात्रीचे नऊ वाजतात. कारण इथून आमचं गाव म्हणजे माहेर आणि माझं गाव एकच आहे बघा. जसं सोनाळचीच आहे मी, माझं माहेरी सोनाळचं आहे आणि यांचं गावही सोनाळ. जसं गावातल्या गावातच आमचं लग्न झालेलं आहे, तिथंच दिलेलं आहे मला. आम्ही नंतर इथं कमलनगरला येऊन राहिलेलो आहोत. तर हे सोनाळा जातात, फक्त आठ किलोमीटरवर आहे सोनाळ. इथून इथून सोनाळा जायला दहा ते पंधरा मिनिट टाईम लागतो. तिथं गेल्यानंतर पूजा आरती सगळ्याला प्रसाद वगैरे देऊन येतात, म्हणून घरला येता येता यांना रात्रीचे नऊ वाजतात. मग जोपर्यंत हे येतात तोपर्यंत मी स्वयंपाक बनवून ठेवते, मग आल्यानंतर सगळेजण जेवण करतो. आणखीन दिनेश आलेला नाही.
हरे तुम्हारे अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराजा योगिराज परब्रह्म श्री पतितपावन सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
तर आम्ही साईबाबांची आरती करून घेतलेली आहे. आता जे कापूर घेतलेले आहेत, बाहेर फोटो आहेत साईबाबांचे, सगळ्या फोटोंना कापूर ओवाळून येतात. तोपर्यंत मी बाबांना अक्षदा वाहते आणि पुढे प्रसाद ठेवते. तर मी खिचडी केलेली, खिचडी साखर हेच बाबांपुढे मी ठेवणार आहे. तर बाबांची आरती झाली, नैवेद्य दाखवून घेतलं. आता मी चहा बनवायला ठेवत आहे आणि ही खिचडी बनवून तयार आहे. मी गॅस बंद केलेला आहे आणि इथे एक मोठा डबा मी क्लीन करून घेतलेला आहे, यामध्येच मी खिचडी घालून देणार आहे. कारण आता इथून ही मंदिरला जायचं तर खिचडी थंड होते, मग या डब्यात घालून छान पॅक करून दिले तर हे थंड होणार नाही, अशीच गरम राहते. तर जोपर्यंत चहा बनेल तोपर्यंत मी प्रसाद डब्यात घालून देते. तर इथे मी चहापत्ती, साखर आणि अद्रक सगळं <laughs> दुधात टाकलेलं आहे, शिजल आणि चहा बनेल तोपर्यंत आपण ही खिचडी या डब्यात घालूया. हे म्हणतात की उशीर होऊ लागला, लवकर दे लवकर दे, पण नाही, दिवसभर उपाशी असतात. दुपारी आणि फळ वगैरे खाल्लेली आहे, मग मी म्हणलं चहा तरी पिऊन जावा. तर हे बघा, कुकरमध्ये खिचडी बनवली ना, असं सगळे जे मसाले आपण टाकतो सगळे वर येतात. तर कुकरमध्ये खिचडी बनवली की हे प्रॉब्लेम होते बघा, सगळे मसाले जे आहेत ते वरच्या बाजूला येतात. तर सगळे आपण छान मिक्स करून घेऊ. आणि एक किलो तांदूळ आहे, ते थोडीशी दाटलेली बी आहे, पण छान मऊसूद शिजलेली आहे. तर खिचडी सगळी मी मिक्स करून घेतली आणि डब्यात घालत आहे. आणि यांना मी फपई दिलेली आहे खाण्यासाठी, जोपर्यंत चहा बनेल तोपर्यंत ते फपई खाऊन घेतील. तर चहा बनवून घेतलेला आहे. तर या तर मग संध्याकाळचा चहा पिऊन घेऊ. थोडासा उशीर झालेला आहे, जसं आता संध्याकाळचे सव्वा सात वाजत आहेत. तर आम्ही चहा पिऊन घेतला. आता एक प्रसाद मी डब्यात घालून ठेवलेला आहे. आता एक कवरमध्ये घालते, कारण मी असंच पिशवीत ठेवले तरी टोपण वगैरे निघायची भीती असते बघा, इथून दूर जायचं आहे. तर असं कवरमध्ये छान पॅक केलं, मग एका मोठ्या पिशवीत हे घालून घेत आहे. आणि ही पूजाची सगळी सामग्री, जसं की तुपाचा दिवा आणि धूप, हे सगळं मी दिलेलं आहे कवरमध्ये. आणि तिथे गेल्यानंतर कपडे चेंज करतात, सवळं नेसतात, सवळं दस्ती सगळं दिलेलं आहे. तर सगळी आवरावरी झालेली आहे, आता हे निघालेले आहेत. तर मी हेल्मेट देते, कारण बघा असं झालेलं आहे वातावरण, असं वाटतं की आता पाऊस येतं की काय. दिवसभर पाऊस काय तितका नव्हता, आभाळ भरूनच आहे, जसं ऊन पडलेलं नाही. पण आता तर बघा थंड वारं सुटलेलं आहे, मला वाटतं की पाऊस येणार की काय. तर हेल्मेट नगं म्हणत होते तरी मी देत आहे. मला वाटतं की वाटत पाऊस आलं आणि कार घेऊन जात नाहीत, गाडीवरच जायचं म्हणतात.
म्हणून हेल्मेट दिलेलं आहे. आता रात्रीचे साडेसात वाजत आहेत आणि मंदिरला निघाले आहेत. आता येता येता यांना रात्रीचे नऊ वाजता तिथं पूजा आरती सगळ्याला प्रसाद देणं हे सगळं करून यायला यांना रात्रीचे नऊ वाजतात. जोपर्यंत हे येतात तोपर्यंत मी स्वयंपाक बनवून घेते आणि दिनेश येईल इतक्यात तर स्वयंपाक बनवून घेते अगोदर मी. तर आता रात्रीचे साडेआठ वाजत आहेत. दिनेश आत्ताच आला, स्वयंपाकही बनलेला आहे. तर संध्याकाळच्या वेळा जास्ती स्वयंपाक खपत नाही म्हणून मी जास्ती काही बनवलं नाही, फक्त भाजी भाकरी भात इतकंच, वरण काही केलेलं नाही. आणि ते ताक बनवून ठेवलं आणि पेरू घेऊन आले होते. आत्ता येते वेळेस पेरू घेऊन आले होते. दुपारी आम्ही पपई नारळ पाणी हे सगळं पिलेलं होतं, पपई खाल्ली खाऊन घेतली होती. पण आत्ता येते वेळेस हे पेरू घेऊन आले. पेरू मला खूप आवडतात. आणखीन दिनेशचे पप्पा आलेले नाहीत तोपर्यंत मी आणि दिनेश पेरू खातो आणि त्याला जेवायलाही देणार आहे मी, कारण दिनेश कॉलेजमध्ये लवकर जेवण करतो आणि त्याला भूक लागलेली असते, आल्या आल्यानंतर जेवण करतो. तर आल्यानंतर फ्रेश वगैरे झालेला आहे, ड्रेस चेंज करून घेतली आणि मीही सगळा स्वयंपाक झाल्यानंतर सगळे भांडे जे जितके झाले होते तितके क्लीन करून चेंज करून घेतलेला आहे. तर ही सगळी आवरावरी झालेली आहे. आता दिनेशच्या पप्पाचाच वेट करत आहे मी, ते आल्यानंतर मग आम्ही जेवण करतो. आणि इथं दिनेशचं जेवण सुरू झालेलं आहे. भाजी भाकर काही नगं म्हणतो, खिचडीच दे मम्मी म्हटला, खिचडीच खात आहे. आता ते आल्यानंतर आम्ही जेवण करतो. Good morning. आता सकाळचे पावणे सात वाजत आहेत. दिनेशचा नाश्ता झाला, टिफिन बनलेला आहे, दिनेश कॉलेजला निघाला. तर हे बघा रिमझिम पाऊस सुरू झाला. सकाळी सात वाजलं की सुरू होता. आणि इथं चिमण्याची भांडणं बघू शकता तुम्ही. इकडून हे चिमणी वेगळीच आहे आणि तिकडची ती चिमणी थोडीशी वेगळीच आहे, तुम्ही पाहू शकता. आणि हे बघा हे शेतातले आणि हे वाटतं मला गावातली आहे. आणि ती चिमणी हिरवा गवत आणून लावत आहे आणि ही म्हणजे त्याला येऊ देत नाही. असे भांडणे चालले. एकच घरटं बनवलं आणि त्यामध्ये किती प्रकारच्या चिमण्या येऊन बसल्या आणि सगळे वेगळे वेगळे गवत आणून तिथं लावतात. तर असं यांचं भांडणं चाललेलं आहे. आणि हे बघा रिमझिम पाऊस, काल ही असाच पाऊस होता दिवसभर, अजिबात उघाड दिलेलं नाही. मी तर सांगते दारच काढले नाही, थंडगार वारं, इतकं थंड वातावरण, जेवण झालं की बस वाकं पांघरून झोपावं असं मन होऊ लागलं. दिनेश आत्ताच कॉलेजला गेला. बघा मुलांचं कसं रिमझिम पाऊस होऊ द्या, ऊन राहू द्या, गरमी राहू द्या, काहीही राहू द्या, त्यांना कॉलेजला जायचं राहतं, त्यांना सुट्टी नसते. पण आपण घरात बसतो काही वाटत नाही, पण मुलं बाळं आणि नवरे त्यांना जावंच लागतं. ही गॅ गॅरेजला गेली तर असंच भिजत दिनेशी कॉलेजला गेला, बाबा बाहेर गेलेले आहेत. तर काय करावं काही कळत नाही. शेतामध्ये तर खूप लोकांची, शेतकरी लोकांचं खूपच अवस्था उठलेली आहे. बघा अशा अवस्थेमध्ये काय करणार. सोयाबीनच्या राशी, उडीद मूग सगळं आलेला आहे, पण पाऊस काय थांबतच नाही. दसऱ्यापासून सुरुवात केलेली आहे पावसानं, पण आधोमध्ये थांबत तर होतं एक दोन दिवस, दोन तीन दिवस असं झालं की घंटा दोन घंटे पाऊस पडला आणि ऊन पडत होतं. पण आता दोन दिवस झालं बघा असं झालेलं आहे वातावरण, अजिबात उघाड नाही. सारखं रिमझिम पाऊस सकाळी सुरू झालं की रात्रभरच पडतं, पुन्हा रात्री तर मग आणखीन मोठा येऊ लागला, असं होऊ लागलं. बघा पावसानं कपडे वाळत नाही, आपली अवस्था काय तर होईल, आपलं आपलं काही नाही. पण शेतकऱ्यांची बघा यावेळेला खूपच अवस्था बिघडलेली आहे, खूप काळजीत आहे. जसं माझे आई वडीलच सोयाबीनचे रास पडलेली आहे आणि सारखा पाऊस आहे, किती नुकसान होऊन जाईल आता या पावसानं थांबला नाही तर. तर आता काय करू शकता, आपल्या हातात तर नाही.
आता सकाळचे साडेदहा वाजत आहेत आणि सकाळपासनं जोरदार पाऊस सुरू आहे. तुम्हाला दाखवते काय अवस्था झालेली आहे. तर गेट लावलेलं आहे कारण वारंही थंड आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, सारखा पाऊस आहे बघा. रस्त्यापासून सुरुवात केलेली आहे पावसानं आणि आता शेतकऱ्यांची अशी अवस्था झालेली आहे. सगळ्यांच्या राशी पडलेल्या आहेत, सोयाबीन काढत आहेत सगळे इकडून, उडीद मूग सोयाबीन. तरी बघा त्यांना सारखं लागोपाठ पाऊस अजिबात थांबत नाही. काय अवस्था झाली असेल शेतकऱ्यांची. एकतर धावपळ त्यांना आणि नंतर वरून जोरदार पाऊस सुरू, तर किती वाटोळ होत असेल बघा. पेरणी झाली की पावसाची वाट बघतो, पाऊस येत नाही. राशी करतो असं वाटतं की ऊन पडावं, पण ऊन पडत नाही, पाऊस येतो. तर असं झालेलं आहे बघा सगळं. जसं माणूसच माणसाचं ऐकत नाही तर देव आहे बघा, ते त्याच्या मनावरच तो चालणार. पण खूप नुकसान होत आहे पावसामुळे. सगळ्या नद्या भरून आल्या, सगळे राशी रुपटी करल्या आहेत लोक, सगळ्यांचं वाटोळं होऊ लागलं बघा शेतातलं. खूप पाऊस आहे आज तर. काल आणखी कसा बसा एक दोन तास थोडाशी विश्रांती दिली होती, थोडंसं छान वाटत होतं. पण आज तर सकाळपासून आहे आणि हे पाऊस थांबणारच नाही बघा. सकाळपासून आलेला पाऊस म्हणतात की सकाळी आलेला पाहुणा लवकर जात नाही असं काहीतरी म्हणतात. तर आता सकाळचे साडेदहा वाजले आहेत, पूर्ण घरात अंधार आहे, काही दिसत नाही. इथं लाईट ऑन केलेली आहे, किचनमध्ये पूर्णच अंधार आहे, काही दिसणार नाही. आणि मी साडी वगैरे काही घातली नाही, कारण सगळीकडे चिक चिक चिखल वल्ल, कपडे वाळणार नाहीत म्हणून मी साडी काही घातली नाही. मी आंघोळ करून गाऊनवरच आले, तशीच आपली कामं सगळे आवरून घेतलेली, सगळ्याचे जेवण खाणे झालेले आहेत. माझं झालं नाही आणखी, मी आता जेवण करून घेते. तर चला, बाबांचं आणि यांचं जेवण झालेलं आहे, परत गॅरेजला निघालेले आहेत. आणि ते गण्या भाकर खात नव्हतं, ते म्हणत होते काय झालं की गण्याला भाकर नाही खात, तर पुढे बसून त्याला खाऊ घालत होते भाकर. मग नंतर ते खाऊ लागलं तर आता परत गॅरेजला चाललेले आहेत. जसं वातावरण थंड झालं की हे बी नखरे करतो बघा, निवांत झोपतो पाय पुसणीवर, भाकर वगैरे खात नाही. आणि चिमण्याची तर भांडणे सुरूच आहे. जसं किती प्रकारच्या चिमण्या इथे येऊन चिव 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 करू लागल्या आणि भांडणे सुरू आहे. जसं ती चिमणी म्हणती माझं घरटं आणि ही म्हणती माझं घरटं, असं झालेलं आहे तिथं. जी मोठ्या चिमण्या असतात ते मोठं मोठ्या पानाचं गवत आणून इथं लावलेलं आहेत. आणि जी छोट्या चिमण्या, आता हे गावाकडच्या जी चिमण्या असतात बघा, हे काडी काडीचं ते पांढरं गवत घेऊन येतात. हे यांनी वेगळंच गवत आणून घरटं बनवतात त्या जागी, आणि ते त्या चिमण्या वेगळंच गवत आणून त्या जागी बनवतात. मग हे काय करतात, हे त्यांनाच राखत बसलेले तिथं. ते आलं की मग चिव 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 करून जातात आणि त्या चिमणीला उठवून टाकतात. ते बघा आणून गवत लावली आणि पळून गेली बघा छोटी चिमणी. आणि मोठ्या इथंच बसलेल्या आहेत, तिला राखत, तिला येऊच देणार नाही असं यांनी काहीतरी निश्चय केलेला आहे. तिचीच वाट बघत बसतात. ती चिमणी आली की असं भांडणं करतात की चिव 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 करतात आणि ती चिमणी पळून जाते. मग शांत, मग ही दोघीजण बोलत बसतात एकमे एकमेकांशी. तर असं इथं चाललेलं आहे बघा. तर चला यांचं भांडणं वगैरे चलत राहतं. आता तुम्हालाही बाय म्हणते, ह्या व्हिडिओला इथंच एंड करू, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. आणि ज्या ज्या ताई माझा व्हिडिओ पहिल्यांदा बघत आहेत त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावं आणि मला कमेंट करून नक्की कळवावं की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात आणि कसे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडतील तेही मला नक्की कळवा.
तर इथे बघा हे जी छोटी चिमणी आहे ना, ती गवताची किती मोठी काडी घेऊन आली बघा. ती पैस पानाचं गवत ते आणून लावत असते. हिचं घरटं वेगळंच आणि या चिमण्याचं घरटं वेगळंच. हे पांढरं जे पातळ गवत असतं बघा हराळीसारखं, तसल्या गवताचं हे घरटं बनवतात. तर असं चाललेलं आहे दोघींचं इथं.